बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण आप्पांच्याकडे आलोय. नमस्कार आप्पा.
नमस्ते.
तर आता आपली नविन खरेदी झाली यात्रेसाठी.
हो हो.
त्याच्यासाठी आम्हाला जराशी माहिती सांगा की बाबा बैलाची खरेदी कशा पद्धतीने केली तुम्ही, कुठून आणला, काय आणला?
बैल हा मी कर्नाटकमधनं माझ्या माहितीप्रमाणे वारतीचा जो आता मोठा बाजार भरला होता त्या बाजाराच्या शेजारी एक गाव निंबळक स्टेशन म्हणून आहे, त्या गावातून शेतकऱ्यापासून मी हा बैल आणलेला आहे. आणि तो बैल आणत असताना आम्ही 2-3 वेळा त्या बैलाकडे गेलो होतो आणि त्या बैलाचं माप बघितल्याच्या नंतर त्याचे सगळे तळ खूर, त्याच पद्धतीनं त्याचं शेपूट आणि जातीवंत खिलार बैल बघून हा बैल मी घेतला.
आता आपण पहिली बी दोन बैल आहेत आपल्या. आता ह्या बैलात असं काय बघितलं तुम्ही की हा बैल तुम्हाला घ्यावा असं वाटलं? आता बऱ्याच लोकांना माप भेटत नाही, आपल्या बावधनच्या रथासाठी माप पहिलं महत्वाचं.
बरोबर आहे.
तर तुम्ही कसं काय हे बघितलं?
बैल आम्ही त्या ठिकाणी आम्हाला व्हॉट्सअपला बैल आला होता. आणि त्या व्हॉट्सअपवरती बैल बघितल्याच्या नंतर त्या बैलाची सगळ्या गोष्टी आम्ही पाहिल्यानंतर आमच्या त्या लक्षामध्ये आल्या की निश्चितपणानं हा बैल मापाचा असावा, तळाखुराला चांगला दिसतोय, लांबट दिसतोय, बेंबाट नाही, गळगुट नाही, शेपटाला बारीक, अशा पद्धतीचा आम्ही फोटोमध्ये हे मोबाईलमध्ये व्हिडिओला पाहिला आणि तो बैल व्हिडिओला पाहत असताना शिपूटवर करून पळत होता. तो समोरचा मालक बघत होतो आम्ही, तर खरं इथं सुद्धा मी तुम्हाला तो बैल तसा पद्धतीनं पळवून दाखवणार आहे. परंतु तो बैल बघितल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं तो चांगल्या पद्धतीनं काम करल असं मला वाटलं, म्हणून त्या ठिकाणी मी, माझा मित्र किरण झांजुर्णे, श्रीरंग कचरे असे आम्ही तिघं मिळून तो बैल वारतीच्या बाजारा दिवशी पाहायला गेल्यानंतर समोर बघितल्याच्या नंतर आम्हाला तो पसंत पडला. ह्याच्या अगोदर सुद्धा मी बरीचशीच बैल आणलेली आहेत. त्याच्यामध्ये तो जो पलीकडचा जो बैल आहे तो कर्नाटकमधून कुमार शेठ म्हणून एक अतिशय प्रसिद्ध असा गाडा मालक आहे, त्याच्याकडून माझ्या माहितीप्रमाणे 13 साली मी तो बैल आणला. तो बैल त्यावेळेला 1,80,000ला मी त्यावेळेला आणला होता. एवढी किंमत कुठेही त्या काळामध्ये नव्हती, परंतु बैल पसंत पडला होता म्हणून मी तो बैल घेऊन आलो. परंतु त्या बैलानं माझे सगळेच्या सगळे पैसे फेडले म्हणायला काय हरकत नाही. त्याचं कारण असं, बगाडामध्ये जो धुर्वीला बैल लागतो आणि तो अतिशय चांगला चलाक चपळ असावा लागतो. तशा पद्धतीचा तो मला बैल लागला आणि लाभला, म्हणून मी त्या बैलावरती खुश आहे. त्याचं जरी आज वय झालं असलं तरी त्याला मी मरेपर्यंत मी माझ्याच दावणीवरती ठेवणार आहे, त्याला विकणार नाही. अशा पद्धतीचं त्यानं बगाडामध्ये माझ्या माहितीप्रमाणे 8-10 धुर्व्या त्यानं ओढलेल्या आहेत आणि जिथं गाडा अडकल त्या ठिकाणी मी तो बैल घालत असतो आणि तो चांगल्या पद्धतीनं काम करतोय, म्हणून मी त्या बैलाचं या ठिकाणी कौतुक करतोय. आणल्याच्या नंतर मी हा एक बैल घेऊन आलो. हा बैल मी माझे दाजी सातार करंजाचे उत्तमराव पाटील त्यांच्याकडून मी हा बैल आणला. 2 वर्ष झालं बैल आणलेला, पण ज्या वर्षी आणला त्याच वर्षी त्यानं सुद्धा बगाडामध्ये धुर्वी अतिशय चांगल्या पद्धतीनं ओढली की त्यावेळेला त्या गाड्याला चिखलामध्ये गाडा आम्हाला बारी आली होती. बगाडाचं मी सांगत असताना मित्रांनो तुम्हाला हे सांगावं लागेल की पहिल्या सुरुवातीला जी बैल पिसाळांची झुपली असतील तर तदनंतर भोसल्यांची झुपली जातात, भोसल्यांची झुपल्याच्या नंतर पिसाळ तर्फची बैल झुपली जातात आणि ती झुंपत असताना खऱ्या अर्थानं त्या वेळेला चिखलामध्ये जे वावरामध्ये चिखल होता, पाणी होतं, त्याच ठिकाणी आमचा नंबर आला आणि त्या नंबरामध्ये आम्ही तो बैल आमचा हा जाग्यावर घातला. त्यानंही अतिशय चांगल्या पद्धतीनं धुर्वी पहिल्याच वर्षी ओढली, त्यामुळे त्याही बैलावरती आम्ही खुश आहे आणि गेले 2 वर्ष झालं तो धुर्वीलाच आम्ही घालतो आणि धुर्वीला तोही धुर्वी अतिशय चांगल्या पद्धतीनं ओढत असतो. या वर्षी तर आम्ही दोन्ही माझीच बैल धुर्वीला घातली होती. त्याच्यातला मी एक बैल झिंजुर्ड्यापासून आणलेला होता. पुण्याचे जे झिंजुर्डे म्हणून सुप्रसिद्ध असे बैलगाडा मालक आहेत की ज्यांची बैल पालखीला बसली होती, तुकाराम महाराजांच्या पालखीचा मान त्यांना मिळाला होता, त्यांच्याकडून मी तो बैल 2,20,000ला गेल्या वर्षी आणला होता. तोही बैल आम्ही धुर्वीला घातला, परंतु थोडा धुर्वीला तो चालला नाही. चालला नाही याचा अर्थ थोडस त्याला तो फास लागल्यामुळे तो बैल खाली पडला आणि पडल्यामुळे त्या ठिकाणी मी माझा पहिला जुना बैल घातला आणि त्या जुन्या बैलानं त्या ठिकाणी गाडा काढला. ही दोन्ही बैल त्या ठिकाणी धुर्वीला घातली होती. अशा पद्धतीची ही दोन्ही चांगली बैल आहेत आणि त्याच्याकरता आता मी ह्या तिसरा बैल आणलेला आहे आणि तो सुद्धा 100% चांगल्या पद्धतीनं काम करणार आहे याची मला खात्री आहे. त्याचं कारण असं, मी कालच त्याला पाबारीला जुंपला होता, बैलगाडीला जुंपलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं तोही काम करतोय, म्हणून मी खऱ्या अर्थानं आजही आनंदी आहे की आपल्याला हा बैल चांगला लागलाय.
आज तुम्ही परत बैल आणलाय, तर आज तुम्हाला कोणाची उणीव भासते?
खर तर हा बैलाचा छंद आम्हाला सगळ्यांना आमच्या वडला चुलत्यापासून हा छंद आम्हाला लागलेला आहे. तसं जर बघितलं तर आमच्या वडिलांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अतिशय याही पेक्षा चांगली बैल सांभाळली, पाळली आणि चांगल्या पद्धतीची देखणी सुंदर खिलार जातीची बैल, जातीवंत बैल त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये सांभाळली आणि पाळली. तसं जर बघितलं तर बावधनच्या बगाडामध्ये माझ्या वडिलांचं चांगल्या पद्धतीचं नाव होतं. भोसले तरफ म्हटलं की माधव बयाजी अशा पद्धतीची एक चर्चा होती. त्या ठिकाणी आवर्जून माणसं बैल बघण्यासाठी येत होती, येत असायची. त्यांच्या काळामध्ये एक शिंगरा पंजाब म्हणून अशी दोन बैल खिलार जातीची होती. ती सुद्धा बैल गाड्यामध्ये धुर्वीला चांगल्या पद्धतीनं, एक धुर्वीला बैल असायचा, एक पंजाब म्हणून होता तो चावरीला असायचा, शिंगरा होता तो धुर्वीला असायचा. कसल्याही ठिकाणी गाडा असला त्यावेळेला तर्फवरती गाडा होता. पिसाळ तरफ आणि भोसले तरफ, उजव्या बाजूला भोसले तर्फची बैल असायची, डाव्या बाजूला पिसाळ तर्फची बैल असायची आणि त्या ठिकाणी चुरशीचा गाडा चालत होता. त्या वेळेला माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी पिसाळ तर्फातल्या कुठल्याही माणसानं बैल जुपावा अशा पद्धतीची दोन्ही बैल त्या ठिकाणी होती आणि त्या वेळेला अतिशय चांगल्या पद्धतीनं वडिलांनी सुद्धा माझ्या चांगला बैलांचा सांभाळ केला. खर तर हा पलीकडचा बैल आणला त्यावेळेला माझे वडील हयात होते. हा बैल आणला त्यावेळेला नुकतेच ते एक महिन्यापूर्वी गेले होते, परंतु त्यांना बैलाचा छंद नाद असल्यामुळे मी ते गेले होते तरी पण त्यांच्या छंदासाठी म्हणून खऱ्या अर्थाने मी हा बैल त्यावेळेला घेऊन आलो. आणि आजही त्यांची उणीव आम्हाला भासते की जर माझे वडील असते तर त्यांना आजही खूप मोठा आनंद झाला असता. परंतु परमेश्वरानं तसं आयुष्य त्यांना भरपूर दिलं. वयाच्या 93व्या वर्षी त्यांना आपल्यातून जावं लागलं, परंतु खर तर आजही त्यांची आम्हाला या ठिकाणी खूप अशी
उणीव भासते.
उणीव भासते आणि ही उणीव खर तर कधीही न भरून निघणारी. वडिलांनी आम्हाला जे बैलांच्या संदर्भामध्ये कसा बैल असावा, कसा नसावा अशा पद्धतीच्या सगळ्या खुणा आम्हाला त्यांनी सांगितलेल्या आहेत. त्या खुणा म्हणजे तुम्हा मंडळींना सांगणं या ठिकाणी खरं तर गरजेचं आहे. कुठली गोष्ट, कुठलंही ज्ञान हे आपण दुसऱ्याला दिलं तर निश्चितपणानं आपल्या ज्ञानामध्ये भर पडते, वाढ होते आणि दुसरंही ते चांगल्या पद्धतीनं ज्ञान घेत असतात. बैल घेत असताना तो जातीचा असला पाहिजे.
जातीमध्ये खिल्लार जातीचा बैल असला पाहिजे. त्याची शिंग अतिशय चांगली बारीक असली पाहिजेत. त्याचबरोबर तोंड चांगलं असलं पाहिजे. कान कळाशी बारीक असली पाहिजे. डोळं बारीक असले पाहिजेत. त्याचबरोबर त्याला गळगुट नसली पाहिजे. त्याचबरोबर तो पाटाणीला असा रुंद असला पाहिजे. बेंबाड त्याला नसलं पाहिजे. शिपूट त्याचं खरं तर आपरं असलं पाहिजे. आपरं असून ते छोटं बारीक असलं पाहिजे. शेपटाचा गोंडा काळा असला पाहिजे. तळ हे वाटीसारखे असले पाहिजेत आणि तळ हे काळे असले पाहिजेत. जो बैल काळ्या खुराचा असेल तो अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतो. अशा पद्धतीची खऱ्या अर्थानं चर्चा आहे आणि ते बरोबर आहे. अशा पद्धतीची बैल नेहमी घेत जा, अशा पद्धतीनं त्यांनी मला वडिलांनी सांगितलेलं. ते म्हणायचे की माझ्या माघारी तुम्ही कसली बैल पाळाल, परंतु ते हयात असतानाच मी चांगली पहिली बैल हा कर्नाटकमधनं बैल आणला. वडील काय माझ्यासोबत त्यावेळेला आले नव्हते, परंतु मीच त्या ठिकाणी हा बैल 1,80,000ला त्यावेळेला घेतला होता. एवढी किंमत 2013 साली कुठल्याही बैलाची नव्हती, परंतु मी तो बैल आणल्यानंतर बापूंनी माझ्या पाठाणीवरती थाप टाकली. ज्या वेळेला बैलानं गाडा अतिशय चांगल्या पद्धतीनं धुर्वी ओढली त्या वेळेला ते खूप मोठे माझ्यावरती खुश झाले होते आणि त्यांची खात्री झाली निश्चितपणानं की माझ्या माघारी देखील हा चांगल्या पद्धतीनं बैल घेऊन येईल आणि चांगल्या पद्धतीनं सांभाळेल आणि त्यांच्या इच्छे खातरच मी ही तीन तीन बैल सांभाळतोय आणि निश्चितपणानं सांभाळणार आहे.
आता यात्रा आपली 80-85 दिवसावर राहिली आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही सराव किंवा त्यांना खुराक कुठल्या कुठल्या पद्धतीचा किंवा त्यांना सराव कशा पद्धतीने देणार आहे त्याबद्दल आम्हाला जरा माहिती सांगा.
हे बगाड जवळ आल्यानंतर आणि बेंदूर जवळ आल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं आम्ही बैलांची जोपासना अतिशय चांगल्या पद्धतीनं करत असतो. त्याच्याकरता त्यांना मका, हत्ती घास असू दे, मका असू दे, वाडा असू दे, कडवाळ असू दे, अशा पद्धतीचा सकस असा खुराक आम्ही त्यांना, खुराक मतलब चारा देत असतो. आणि चारा दिल्याच्या नंतर वरनं त्यांना खुराकही द्यावा लागतो. मग त्या खुराकामध्ये आम्ही शेंगदाणा पेंड, मकाचा भरडा, त्याचबरोबर गव्हाचा भरडा अशा पद्धतीचं तिन्ही मिश्रण एकत्र करून आम्ही त्या ठिकाणी ते देत असतो.
खर तर बगाडामध्ये बैल जास्त चांगल्या पद्धतीनं कुणाचा ओढतोय हे बघूनच त्या माणसाची त्या बगाडामध्ये गावामध्ये व्हॅल्युएशन वाढतं किंवा कमी होतं. जर वाढलं, चांगलं ओढलं तर वाढतं आणि कमी ओढलं तर त्या माणसाचं थोडं मन नाराज होत असतं. परंतु असं कधी माझं माझ्या आयुष्यामध्ये आणि आमच्या वडिलांच्या आयुष्यामध्ये कधी झालेलं नाही, म्हणून मी खऱ्या अर्थानं भैरवनाथाचे मनापासून आभार मानतो. खर तर ही बैल चांगली राहावीत म्हणून खुराक दोन वेळेला देत असतो. माझा पलीकडचा जो बैल आहे तो खुराक मनानं खात नाही, परंतु मी त्याला असे गोळे करून, उंडे करून असं त्याच्या तोंडामध्ये चारत असतो. का तर तो बगाडामध्ये चांगलं काम करतो आणि आपलं नाव कमवतो, नाव वाढवतो, म्हणून ते आम्ही खुराक त्याला चारत असतो. काही बरीचशी माणसं मला म्हणत होती की तुम्ही हे असल्या भानगडी करून खुराक चारता, नाही खाल्लं तर काय होईल? नाही खाल्लं तर तो बैल तयार राहणार नाही आणि तयार नाही राहिला तर तो चांगला दिसणार नाही आणि तयार नाही झाला तर तो गाडा चांगला ओढणार नाही, म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही तो खुराक त्यांना चारत असतो. दुसरी गोष्ट अशी की तो बगाड चांगल्या पद्धतीनं ओढण्याकरता त्याला कस दिला पाहिजे, त्याचं प्रॅक्टिस घेतलं पाहिजे, म्हणून आम्ही त्याला नांगरीला जुंपत असतो. आणि नांगरीपेक्षा आता नवीन आयटम निघालाय तो म्हणजे टायर. टायराला बैल जुंपत असताना मित्रांनो, तुम्हा सर्व मंडळींना माहिती असलं पाहिजे की टायर म्हणजे काय. तर टायर म्हणजे ट्रॅक्टरचा एक असा टायर जुना असतो, त्या टायरवरती वाळूची पोती किंवा असे दगड भरलेली मी पोती ठेवत असतो आणि त्याला दोनच बैल जुंपायची आणि ती अशी वावरामध्ये हाकायची, पळवायची. त्याच्यामध्ये त्यांचा कस होत असतो, दम होत असतो, दमछाकी होत असते. त्यामुळं हा जो आपण त्यांचा दम वाढवतो त्यामुळं बगाडामध्ये त्यांना कसल्याही पद्धतीचा दम लागत नाही आणि दम न लागल्यामुळं त्या ठिकाणी ती चांगली कामं करत असतात. म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांना चांगल्या पद्धतीचं कस त्यांच्याकडून आम्ही करून घेत असतो त्यांना.
बैल नवीन आणतो, अतिशय टेरिकॉट किंवा पांढऱ्या कपड्यासारखी बैल आपण खालून आणतो, पण इथं आल्यानंतर बऱ्याच बैलांची कातीत फरक पडतो.
कात बदलते.
तर त्याचा काय विषय काय?
खर तर बैलाला कात खाल्ल्या भागामध्ये कर्नाटकामध्ये एकतर वातावरण अतिशय चांगलं असतं. बैलांची वाढ, खोंडांची वाढ ही कर्नाटक सारखी आपल्या भागामध्ये कधीच होत नाही. आपण त्या ठिकाणी होऊन जरी बैल आणला, वासरू घेऊन आलो तरी जेवढं कर्नाटकमध्ये वाढेल एवढं आपल्या महाराष्ट्रामध्ये वाढत नाही. त्याचं कारण आपल्या इथलं जे हवामान आहे ते हवामान आणि जो चारा, खारट चारा खाली असतो, आपल्याकडे चारा तशा पद्धतीचा नसतो, म्हणून आपल्याकडे बैलांची वाढ त्या पटीत होत नाही. वाढ होते परंतु जी कर्नाटकमध्ये होत असते त्या पद्धतीची वाढ ही आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा की आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये होत नाही.
नाही.
बैलाची कात येण्याकरता खरं तर त्यांना मक्याचा भरडा जर तुम्ही शिजवून दिला तर निश्चितपणानं त्याची कात चांगली तुळतुळीत पातळ अशी कात होते, राट कात होत नाही. म्हणून त्याला तुम्ही मक्याचा भरडा हा देत चला, निश्चितपणानं तुमच्या बैलाची कात चांगल्या पद्धतीनं राहिल्याशिवाय राहणार नाही, असा हा माझा अनुभव आहे.
मग आता तुम्ही खाली जाता कधी कधी कर्नाटकमध्ये, त्यांना विचारता कधी बाबा रतीब काय देता तुम्ही?
हा, विचारतो ना आम्ही त्या ठिकाणी की बाबा तुम्ही कुठला ही करता, काय रतीब देता, हे आम्ही विचारत असतो. ते सांगतात आम्ही मक्याचा भरडा, सरकी पेंड काय देतात आणि गव्हाचं पीठ देतात, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी ते खुराक देत असतात. आणि त्या ठिकाणी आम्ही पाहिलं ना तर चारा अतिशय चांगल्या पद्धतीनं ते दिला जातो. मग चाऱ्यामध्ये असं वावरा वावरातनी त्यांनी गवत लावलेलं असतं, त्याचबरोबर मका लावलेली असते. मक्याची हुरड्यात आलेली कणसं ही त्या बैलाला घालत असतात. हे आम्ही आमच्या डोळ्यानं प्रत्यक्ष बघितलंय. काही मंडळी तर हुरड्यात असलेली कणसं जाड असतात, मग त्याच्या तोंडामध्ये बसत नाहीत, म्हणून ती कोयत्यानं असे थोडी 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 असे त्याच्या खांडक्या करतात, तुकडं करतात आणि घम्याला भरून त्यांच्या पुढे ठेवत असतात.
तुकडं करून
म्हणून ती कर्नाटक मधली जी शेतकरी मंडळी आहेत, व्यापारी मंडळी आहेत, ती आपल्याला सांभाळण्याला कधीच ऐकणार नाहीत. त्यांचा खरं तर बघितलं तर तो व्यवसाय असतो की बैल छोटी घ्यायची, मोठी करायची आणि मोठ्या किमतीनं विकायची, हा एक व्यवसाय. आणि दुसरा त्यांचा व्यवसाय गायी लावण्याकरता, गायी भरवण्याकरता अतिशय चांगल्या पद्धतीचे देखणे वळू ते घेऊन येत असतात. एक गाय भरवण्याकरता ते 2000, 3000 अशा पद्धतीचा त्यांचा रेट असतो आणि त्याच्यामध्ये ते अतिशय मोठे पैसे मिळवतात. आणि ज्या वेळेला गायींच्या वरती तो भरवण्याकरता बंद पडतो त्या वेळेला वळू आपल्या शेतकऱ्यांसाठी ते विकत असतात. आणि मग त्या वेळेला आपण गेल्याच्या नंतर तो जर वळू चांगल्या पद्धतीचा असेल तर आपण तो घेत असतो. अशा पद्धतीचे मी 2-3 वळू आणले होते माझ्या कारकिर्दीमध्ये, तर ते तिन्ही वळू मला अतिशय चांगले लागले होते, अतिशय देखणे होते. माझ्याकडून तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो की 2 वेळा पालखीला माझ्याकडून बैल नेली होती. एक पुण्यामध्ये तुकाराम महाराजांच्या पालखीला श्याम जगताप म्हणून त्यांनी माझी 2 बैल घेऊन गेले होते, माझ्या माहितीप्रमाणे 12 ते 13 सालामध्ये.
त्यांना नाव काढलं होतं तुमचं
त्यांनी, शामराव जगतापांनी.
गाठ पडली होती.
तर त्यांनी सुद्धा अरे देवाला जायच्यात म्हणून आम्ही फार मोठी काही किंमत त्यांच्याकडून घेतलेली नव्हती, पण तरी देखील तो श्याम जगताप अतिशय प्रामाणिक माणूस. त्यांनी 10,000 रुपये म्हटले होते की पालखीला बसल्यानंतर मी तुम्हाला देईन, तर पालखीला माझी दोन्ही बैल बसली, त्यांनी मला 10,000 नंतर न मागता दिले. म्हणजे प्रामाणिक अशी काही माणसं असतात. त्याचबरोबर माऊलीची पालखी, माऊलीच्या पालखीसाठी सुद्धा मी एक वेळ बैल दिली होती. चितळकर पाटील म्हणून आहेत, चितळकर म्हणजे ते माजी नगराध्यक्ष आहेत ह्याच्यामध्ये आपल्या ज्ञानेश्वर कुठलं गाव, आळंदीमध्ये. त्या आळंदीत चितळकर पाटलांना सुद्धा मी 2 बैल दिली होती आणि ती सुद्धा त्या माऊलीच्या पालखीला बसली होती. खरं तर मला त्याच्यामध्ये फार मोठा आनंद झाला की आपण आणलेली बैल तुकाराम महाराजांच्या आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीला गेली. ह्याच्यामध्ये फार मोठा मला आनंद झालेला आहे की एवढा आनंद माझ्या आयुष्यामध्ये कधी झालेला नाही. त्यावेळेला माझे वडील हयात होते, वडील आणि आम्ही आळंदीला पण गेलो होतो आणि तुकाराम महाराजांच्या पालखीला सुद्धा आम्ही गेलो होतो. आवर्जून त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी बोलवलं होतं, त्या ठिकाणी आमचा मान सन्मान त्या ठिकाणी आमचा केला होता. अशा पद्धतीची बैल की म्हणजे मोठी पालखीला लागणारी बैल ही मोठ्या मापाची असावी, सगळ्या गोष्टींना देखणी असावी, अशा पद्धतीची बैल ते पुणेवाली देखील घेऊन जात असतात. पण त्याच्यामध्ये आमचा नंबर लागला हाही आमचा खऱ्या अर्थानं मोठेपणा आहे आणि हा मोठेपणा मी माऊलींना आणि तुकाराम महाराजांच्या चरणी अर्पण करतोय.